आपण आपल्या चेहऱ्याची स्वच्छतेची काळजी घेतो. सनस्क्रीन, नाईट क्रीम अशा वेगवेगळ्या क्रीम वापरत असतो, पण दाताच्या स्वच्छतेची फारशी काळजी घेतली जात नाही. रोज तुम्ही 2 वेळा घासूनही अनेकांचे दात पिवळे दिसतात. आपण ऑफिसमध्ये किंवा बाहेर कुठेही चारचौघात बसून बोलतो, हसतो तेव्हा पिवळ्या दातांमुळे वाईट इम्प्रेशन पडू शकतं. आपला आत्मविश्वास कमी होतो. दात नेहमी स्वच्छ चांगले दिसावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. सोपे घरगुती उपाय दात चमकवण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. डेंटल क्लिनिकचा खर्चही वाचेल आणि दात स्वच्छही दिसतील. सतत टूथपेस्ट बदलण्यापेक्षा दातांचा पिवळेपणा दूर करण्यासाठी काही घरगुती उपाय केले तर चांगले परिणाम दिसू शकतात. पाहूयात कोणते घरगुती उपाय करू शकतो. कडुलिंब औषधी गुणांमुळे प्रसिद्ध आहे. सगळ्यात आधी कडुलिंबाचे पाने गरम पाण्यात उकळा. नंतर पाणी गाळून घ्या आणि थंड होण्याची वाट पहा. आता या पाण्यात गुळण्या करा. कडुलिंबाच्या कडूपणामुळे तोंड आणि दातामध्ये जंतू नष्ट होतात. त्याचे कोको पावडर पाण्यात किंवा खोबरे तेल मिसळून पेस्ट तयार करा. नंतर ब्रशवर लावून दात स्वच्छ करा. या मिश्रणाचा वापर केल्याने दातांची चमक पुन्हा येईल. तसेच पुदिना खूप फायदेशीर मानला जातो. 3 किंवा 4 पाने बारीक करून खोबरे तेलात मिसळा. हे मिश्रण टूथपेस्ट लावून दातावर घासा. तसेच पांढरे आणि चमकदार दात दिसण्यासाठी तुम्ही मोहरीच्या तेलासह मीठ किंवा हळद देखील वापरू शकता. यासाठी अर्धा चमचा हळद पावडरमध्ये 1 चमचा मोहरीचे तेल मिसळा. ही पेस्ट बोटाच्या मदतीने दातावर हळूहळू चोळा. या मिश्रणाने नियमित वापर करा. यामुळे काही दिवसात पिवळेपणा दूर होईल. तसेच केळ्याचे साल, केळ्याच्या सालीचा पांढरा भाग 2 ते 4 मिनिटं दातावर रोज घासून रोज त्याच प्रकारे ब्रश करा. केळीमध्ये असलेले पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मॅंगनीज यासारखे खनिज दात शोषून घेतात. त्यामुळे दात पांढरे तर होतात, पण ते मजबूतही होतात. केळीच्या सालीचा उपयोग आठवड्यातून 2 ते 3 वेळा करून पहा, पिवळेपणा निघून जाईल. त्याचप्रमाणे जांभळीची पावडर, याकरता जांभळीचे साल घेऊन त्याला बारीक बारीक पिसा आणि पावडर तयार करा. या पावडरमध्ये सैंधव मीठ आणि काळी मिरची मिक्स करून एका डब्यात स्टोअर करून ठेवा. आपण हे चूर्ण दररोज ब्रश करा. हे आपले दात मजबूत मदत होते. त्याच्यात लिंबू आणि तेल, आपण लिंबाचा रसात मीठ आणि थोडे खोबरे तेल टाका आणि त्यामध्ये दात स्वच्छ करा. आपले दात मोत्यासारखे चमकू लागतील. तसेच बदामाची साल आपण ह्याकरता बदामाच्या सालीपासून पेस्ट बनवू शकतो. याकरता आपण बदामाचे साल जाळून त्याची पावडर बनवा. त्या पावडरमध्ये सैंधव मीठ घालून मिक्स करा आणि त्याच पावडरने दररोज दात घासा. तसेच अनार फुल, आपण अनार फुलाचे चूर्ण बनवून एका बाटलीत भरून ठेवा. त्याचे दररोज दात घासा. ह्या पद्धतीने आपण दात दात मोत्यासारखे चमकू शकतो व दाताची अनेक समस्या दूर होऊ शकतात.